हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
स्वतः आपण वैयक्तिक फॉर्म भरणार का?
मी स्वतः उमेदवार राहणार आहे रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि चांगल्या चांगल्याला पाणी पाजणार आहे.
अनेक उमेदवार या ठिकाणी सध्या समोर येत आहे, रस्सी खेच चालू आहे उमेदवार पदासाठी. आपण पाहिलं असं संतोष चौधरी असेल, रक्षा खडसे असेल, मुक्ताईनगरचे आमदार असतील, हे संपूर्ण रस्सी खेच चालू आहे. कशा पद्धत चित्र रावेरमध्ये असेल?
या ठिकाणी संपूर्ण रावेर लोकसभा मतदारसंघ आता मलकापूरला आम्ही असंख्य कार्यकर्त्यांनी रेल रोको आंदोलन केलं. मलकापूरपासून तर पूर्ण रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये या भुसावळ, यावल, रावेर, सावदा, फैजपूर, जामनेर आणि या सगळा पट्टा गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून मी या संपूर्ण याच्यामध्ये माझ्या हजारोंच्या सभा फक्त माझं नाव ऐकल्यानंतर त्या ठिकाणी होतात. आणि या ठिकाणी आम्ही तर आधीपासूनच तयारी केलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी काही दलबदलू लोक जर या ठिकाणी अशा पद्धतीने आता जर लोकसभेची तयारी करत असतील तर या ठिकाणी आमचं एवढंच म्हणणं आहे की भविष्यामध्ये भूकंप होईल आणि आम्ही भविष्यामध्ये वेळेवरती आमची जी रणनीती ठरलेली आहे ते आम्ही जाहीर करणार आहोत. आणि या ठिकाणी मोठं जे आहे आम्ही ठरवले आहे की भुसावळ विधानसभेची जागा या वेळेस तुम्ही जर मला जगन सोनवणे डिक्लेअर करत असाल तर या ठिकाणी तेही लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी, अन्यथा रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये जगन सोनवणे चांगल्या चांगल्यांना पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी जाहीर करतो. त्यामुळे या ठिकाणी जे आहे रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये भुसावळ विधानसभेची जागा जर का या ठिकाणी मला सोडली नाही तर मी या ठिकाणी आजच माझी उमेदवारी जी आहे रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आंदोलन पुरुष कामगार नेते भावी आमदार जगन सोनवणे रावेर लोकसभा निवडणूक सर्व शक्तीनिशी या ठिकाणी सर्व दहा संघटनांच्या पाठिंब्यावरती या ठिकाणी आम्ही लढू असं जाहीर करतो. जय संविधान.
स्वतः आपण वैयक्तिक फॉर्म भरणार का?
मी स्वतः उमेदवार राहणार आहे रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि चांगल्या चांगल्याला पाणी पाजणार आहे. हजारोंच्या सभा या ठिकाणी माझ्या, मी स्वतः त्या सभेला गेलो की हजारोच्या संख्येने लोक जमतात, एवढी लोकप्रियता माझी आहे, एवढं प्रचंड काम आहे, एवढं जन आंदोलन माझं आहे आणि मग या ठिकाणी हजारोंची मतं मी या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्यामुळे लोकसभा उमेदवार म्हणून या ठिकाणी जगन सोनवणे हेच राहणार हे या ठिकाणी मी जाहीर.
आपण वरिष्ठांशी या संदर्भात चर्चा केली का आपल्या?
वरिष्ठांनी जे आहे सांगितलेलं आहे की या ठिकाणी B J P, Rashtrawadi, P R P आणि हे जे मित्रपक्ष आहेत या मित्रपक्षासोबत जरी युती असली आणि लोकसभेच्या आधी जर त्यांनी या ठिकाणी जागा सोडली नाही तर मित्रवरचे आमचे वरिष्ठ नेते देखील माझ्या निर्णयाशी या ठिकाणी सहमत होतील हे या ठिकाणी जाहीर करतो.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, वाजून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाड. माय बापाने प्रेम केलं साऱ्याले समान, आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, वाजून पुस्तकाला घर, तोडलं अन्यायाचं गबाड. भीमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, सूर्या जगाले तुया अभिमान आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.